तामिळनाडूमधील चेन्नई इथे सहाव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीसचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज झालं. या युवा क्रीडा स्पर्धा ही नववर्ष दोन हजार चोवीसची दिमाखदार सुरुवात आहे असं पंतप्रधानांनी यावेळी बोलताना सांगितलं. युवा खेळाडू नव्या भारताचं प्रतिनिधित्व करत आहेत असं ते म्हणाले. केंद्रीय क्रीडा मंत्री अनुराग सिंग ठाकूर, तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन या कार्यक्रमाला उपस्थित होते. खेलो इंडिया यशाचा नवा अध्याय लिहित आहे असं अनुराग सिंग ठाकूर यांनी यावेळी बोलताना सांगितलं. आज भारत अनेक क्रीडा स्पर्धांमध्ये उत्तम कामगिरी करत आहे, हा भारतासाठी अभिमानाचा क्षण आहे असं ते म्हणाले. आजपासून एकतीस जानेवारीपर्यंत चेन्नई, मदुराई, त्रिची आणि कोईम्बतूर या तमिळनाडूमधील चार शहरांमध्ये या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. या क्रीडा स्पर्धांचे शुभंकर वीरा मंगाई आहेत. राणी वेलू नचियार यांना प्रेमाने वीरा मंगाई म्हणून संबोधलं जातं. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेच्या या आवृत्तीत पाच हजार सहाशेहून अधिक खेळाडू सहभागी होणार आहेत. क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन समारंभादरम्यान प्रसारण क्षेत्राशी संबंधित सुमारे अडीचशे कोटी रुपयांच्या प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते झाली. यामध्ये डीडी पोधिगाई या वाहिनीचा नवी डीडी तमिळ म्हणून प्रारंभ करण्यात आला. कर्नाटक दौऱ्यानंतर पंतप्रधान चेन्नईमध्ये दाखल झाले. चेन्नईमध्ये रोड शो दरम्यान नागरिकांनी पंतप्रधानांचं उत्स्फूर्त स्वागत केलं.